नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग देव निरूपिती ते थेकुले, एवढे श्रोते पण फाकले, जैसे आकाशा खेव पसरिले दाही दिशी. ज्ञानेश्वरीतील अध्याय पंधरा, ओवी क्रमांक एकोणसत्तर. प्रपंचरूपी अश्वत्थ वृक्षावरचं आपलं निरूपण भगवंतांनी विस्तारानं केलं आहे. हा विषय ऐकण्यासाठी अर्जुन सर्वस्वी योग्य आहे, तो भाग्यवान आहे असं भगवंतांनी म्हटलं. त्यामुळे अर्जुनाच्या मनातलं कुतूहल जागं झालं. सावध चित्तानं तो श्रीकृष्णांचं बोलणं ऐकू लागला. अर्जुनानं दिलेलं अवधान किती उत्कट होतं हे या ओवीतून ज्ञानेश्वरांनी स्पष्ट केलं आहे. आकाश अनंत आहे, त्याचा ठाव लागत नाही, तरी देखील दाही दिशांनी आकाश वेढून टाकलं आहे. तसंच काहीसं इथं घडलं. श्रीकृष्ण देवांचं निरूपण व्यापक असून देखील अर्जुनाच्या श्रोतेपणापुढे म्हणजे अवधानापुढे ते निरूपण थेकुले म्हणजे अगदी थोडे आहे असं वाटलं. हा या ओळीचा भावार्थ आहे. ते निरूपण रूपी समुद्रप्राशन करणारा अर्जुन हा जणू दुसरा अगस्ती ऋषीच होता. त्यामुळे ते सगळं निरूपण एका घोटात प्राशन करावं असं त्याला वाटलं. भगवंतांनी या संसाररूपी वृक्षाचं कोडं अर्जुनाला उलगडून दाखवलं आहे. ते म्हणाले, अर्जुना, हा संसार वृक्ष तळाशी पसरला आहे, म्हणून याच्या मुळाला ऊर्ध्व म्हणजे वर असलेलं असं म्हणायचं. एरवी हे तर ब्रह्म, त्याच्या बाबतीत अमुक वर आणि तमुक खाली असं काही असतं का? याला अलीकडलं, पलीकडलं, पुढलं, मागलं सगळं काही याचंच असणं आहे. हे दृश्याच्या पलीकडे आहे. हे कशाचं कार्य नव्हे की कारणही नव्हे. हे आपल्या अस्तित्वाला आपणच वेढून राहिलं आहे. तर मग याच्या मुळाशी कोंब कसे फुटतात असं तू विचारशील, तर मायेच्या भासण्यामुळे. ही माया तरी कशी? तिला माया असं नुसतं म्हणायचं, पण पाहायला गेलं तर हाती काहीच लागायचं नाही.
वांझेच्या मुलांच्या वंशवेलीचं वर्णन करण्यासारखं आहे हे. माया ही प्रपंचरूपी वृक्षाचं जणू काही बीजच आहे. अनेक शक्तींची ती पोतडी आहे. खरं सांगायचं तर मायेची करणी म्हणून जी समोर दिसते ती चैतन्याची प्रभाच असते. भगवंतांनी प्रपंचाला अश्वत्थ असं म्हटलं आहे. अश्वत्थ म्हणजे आपण पाहतो ते पिंपळाचं झाड, पण प्रपंचाचं प्रतिक्षणी पालटणारं रूप पाहून श्रीकृष्णांनी प्रपंचाला अश्वत्थ म्हटलं आहे. कारण अश्वत्थ या शब्दाचा उद्या न टिकणारा हा अर्थ इथं अभिप्रेत आहे.